असं पाणी वाहतंय मस्त छानपैकी ना. नमस्कार, जय श्रीराम. मी Rajan Deulkar आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही चाललो आहोत आमच्या गावी गुरामवाड malvan कट्ट्यावर. आमच्या घरी आज पूजा आहे छोटीशी. ती पूजा आमची पूर्ण फॅमिली मिळून करणार आहे. त्यानिमित्त खूप वर्षांनी आमची फॅमिली एकत्र आली आहे. आणि आमच्या गावी जाण्यासाठी कट्ट्यावरून गुरामवाड आहे तीन किलोमीटर. मी तुम्हाला माझं घर दाखवतो, काही मिनटातच येईल माझं घर. आता मी चालत आहे आणि माझी फॅमिली ऑलरेडी घरी गेली आहे सगळे, कारण की ते लोकं पुढे आले होते, मी मागून आलो आहे. दोन हजार सतरा साली आम्ही घर बांधलं होतं छोटंसं, पण ते दोन हजार सतरा साली जे अर्धवट बांधलं होतं तेच घर तसंच आहे, कारण की जरा परिस्थिती बरोबर नव्हती घराची, त्यामुळे ते घर तसंच राहिलं. आता पण सध्या एवढी परिस्थिती नाही की घर बांधू, पण आता एक सध्या छोटीशी पूजा घालतो, त्याच्यानंतर मग पुढे विचार करू की घर कसं बांधायचं ते. पण छोटंसंच बांधणार आहे, कारण की कोकणात घर छोटंसं असलं ना की बरं असतं. मोठं घर बांधलं की मग एवढ्या मोठ्या घरात एवढी मा कमी माणसं राहतात ते बरं नाही वाटत. मी तुम्हाला माझं घर दाखवतो. malvan कट्ट्यावरून आल्यावरती हा रोड malvan मालवणला जातो आणि ह्याच रस्त्यावरती माझं घर आहे आणि ही कुंभारवाडी आहे. इथे सगळे तुम्हाला रस्त्यावरती असे मातीची भांड भांडी दिसतील आजूबाजूला. तर मी ऑलमोस्ट गुरामवाडीत आलो आहे. हा बघा, सकाळचा सकाळचा टाईम आहे आणि रस्त्यावरती एकही गाडी नाही. हा हायवे आहे मालवणला जाणारा आणि तुम्हाला हा रस्ता जातो malvan कट्ट्याला. तर malvan कट्ट्यावरून मी इकडे आलो, थोडंसं चालतच आलो, कारण की सकाळची वेळ होती, त्याच्यामुळे वातावरण खूप शांत आहे आणि सकाळची हवा एकदम शुद्ध असते, त्यामुळे म्हणलं आपण त्याचा आस्वाद घ्यावा म्हणून मी चालतच आलो. गाड्या इकडे भरपूर फास्ट चालतात, त्याच्यामुळे आजूबाजूला बघूनच चालावं पडतं, कधी कोणती गाडी येईल ते माहिती नाही. हा बघा, सकाळचा सूर्योदय झाला आहे हलका हलका.
बघा, अशा मोठ्या मोठ्या गाड्या या रस्त्यावरून चालतात, एस टी, लक्झरी. आता सकाळ असल्यामुळे जास्ती गाड्या चालत नाही आहेत, पण थोड्या वेळाने भरपूर गाड्या चालतात. kokan म्हटलं की आजूबाजूला झाडं येतातच. हे पण आमचं देऊलकरांचंच घर आहे. हे आमचं मोठं घर देऊलकरांचं. आता या घरातली सगळी मंडळी मुंबईला आहेत, फक्त एक दोन माझी काकी इकडे राहते. आणि ही त्यांनी भांडी विकायला ठेवली आहे रस्त्यावरती. आणि हे आलं माझं घर छोटंसं, दोन हजार सतरा साली बांधलं होतं, ते अजून तसंच आहे. हे माझं छोटंसं घर आहे, दाखवतो तुम्हाला. आणि ह्या माझ्या काकांनी आताच घर बांधलं आहे एक वर्षापूर्वी, स्लॅबचं घर, आमच्या बाजूलाच आहे ते पण. आणि हे माझे चुलत काका, त्यांचा मुलगा मयूर, तो हे सगळं करतो, गणपती पण बनवतो आणि अशी एक जोड व्यवसाय म्हणून मातीची भांडी पण विकतो. हे माझ्या चुलत काकांचं घर. ह्याच घरात आम्ही थांबलो आहे सध्या, कारण की माझ्या घरात राहण्यासारखी एवढी जमीन नसल्यामुळे साफसफाई केलेली आहे आम्ही. आज आम्ही पूजेची पूजेची रात्र आहे म्हणून आम्ही आमच्याच घरात राहणार आहे. पूजा झाली की आजचा आजची रात्र आम्ही आमच्याच घरात राहू. आणि हा हायवे आहे, malvan हायवे आहे हा. आणि malvan हायवे आणि खाली उतरण्यासाठी अशा पायऱ्या आम्ही बनवून घेतल्या आहेत. हे बघा, अशा पायऱ्या आहेत. इथून कोणतीही बस गेली, एस टी गेली ना की कळतं आम्हाला की आता ही एस टी आली, ही एस टी जाणार आहे. ही आमची तुळस. बघा, हे घर आहे माझं, छोटंसंच घर आहे, एकदम छोटंसंच घर आहे, जास्ती मोठं नाही आहे. आणि आतमधून पण तुम्हाला दाखवतो. सध्या इथे आम्ही लाईट लाईट पाणी काहीच नाही आहे, घेतलं नाही आहे. माझी बायको तयार झाली आहे. हे बघा, दाखवतो तुम्हाला माझं घर. ही आम्ही दोन दिवस पूजा असल्यामुळे माझ्या काकीने येऊन इथे हे सगळं शेणाने सारवून घेतलंय. आधी हे पण नव्हतं, अशी जमीन होती फक्त, ओल पूर्ण भिजलेली जमीन होती. ते दोन दिवसाआधीच सारवून घेतली आहे. बघा हे पूर्ण सगळं अजून पाणी बिनी घरात येतं. घरात हा हे एक बेडरूम, छोटीशी दहा बाय दहाची बॉ बेडरूम आहे. इथून सगळं पाणी आतमध्ये येतं. हे बघा, हे आमचं छोटंसं बेडरूम आहे दहा बाय दहाचं. हे सगळं पाणी पाण्याने सगळं भिजलंय, हे सगळं पाण्याने भिजलंय. हे आमची विंडो. माझ्या लग्नाला आता सात साडेसात वर्ष झाली तेव्हा हे घर बांधलं होतं. आम्ही मुंबईवरून सगळे बुचकं घेऊन आलोय, सगळं बचकं घेऊन आलोय. हे सगळ्या आमच्या बॅगा या सगळ्या. आणि घरात देव नसल्यामुळे सध्या आम्ही अशी छोटीशी पूजा करतो. घरात आल्यावरती पाया बिया पडतो, कारण की गणपती आम्ही मुंबईत बसवतो. हे छोटंसं घर आहे आमचं. हे आता ही माझी बहीण बसली आहे, तिला घर खूप आवडलं आहे. ती आता इथे राहायला येणार कधी ना कधी. घरात जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती घालवण्यासाठी आम्ही ही छोटीशी पूजा आहे. आणि त्याची त्याच त्याच निमित्त आमची पूर्ण देऊलकर फॅमिली सगळी आली आहे. हे बघा तुम्हाला हे आम हे आमच्या घरासमोरची जागा आहे. जास्ती मोठी जागा नाही, छोटीशीच जागा आहे. आणि हा हायवे आहे, समोरून मोठ्या मोठ्या गाड्या जातात, त्यामुळे जरा सांभाळून राहावं पडतं. आणि तुम्हाला मी आमच्या मागे आम्ही म्हणजे जागा सोडली आहे आणि एवढं मोठं घर बांधलं नाही, छोटंसंच घर बांधलं आहे. फक्त आम्ही कधीतरी येऊ राहू त्याच्यामुळे घर एवढंच बांधलं आहे. हे आमची ही आमचं आधीचं घर इथपर्यंत होतं, जुनं घर मातीचं घर होतं तेव्हा इथपर्यंत बांधलं होतं आम्ही. हे आमची हे घर आणि घराच्या मागे पण भरपूर जागा आहे, घर मोठं बांधू शकतो. ही आमची फणसाचं झाड आहे आमचं. आम्ही फणस कधीच खात नाही, कारण की लवकर गावी येत नाही. हे फोफीचं झाड बोलतात. या झाडाला काय बोलतात नाव तुम्ही मला कळवा कमेंटमध्ये, कारण की मला एवढं माहिती नाही कोणतं झाड आहे. फोफीस फोफीस बोलतात, पण नक्की तेच आहे की नाही काय माहिती. अजून मी तुम्हाला एक माझ्या घराच्या बाजूचं एक वैशिष्ट्य दाखवतो, बघून घ्या, आवडेल तुम्हाला, खूप आवडेल. बघून आनंद, एकदम आनंदी आनंदकडे होईल. खूप म्हणजे खूप जवळ, घरातून बाहेर पडलं ना की तुम्हाला दिसतं ते.
हे बघा, ही माझी काकी झाडू बिडू मारायला तयार झाली आहे. भटजी बुवा कधी पण येतील, त्याच्यामुळे ही आपली तयारी करते झाडू बिडू मारायची. बघा खूप आवाज आहे का, फक्त आवाज ऐका, आवाज मला दाखवतो, आवाज एकदम क्लिअर ऐका, तुम्हाला कळेल कसला आवाज आहे तो. हे मस्त झाडं बिडं आहे, सरप्राईज आहे ते, घराच्या बाजूलाच आहे. आणि आणि सगळ्यात जास्ती आवडणारी गोष्ट म्हणजे माझी ही, हे आमच्या घराच्या बाजूलाच, म्हणजे दारातून बाहेर पडलो की या गोष्टी दिसतात. हा व्हाळ आहे बघा, हा व्हाळ आणि हा पूल जो malvan ला जातो तो पूल हा. आणि इथून हे सगळं पाणी येतं. आम्ही इथेच म्हणजे मुंबईतून आलो ना की जास्ती लोक असलो की आम्ही बाहेरच कपडे धुतात माझ्या घरात, म्हणजे माझी बायको बहीण बिहीण इथेच कपडे धुतात सगळे. हे बघा हा व्हाळ खूप आतमध्ये जातो शेतामधून. ह्याचा आवाज बघा ना किती छान येतो. आता पाणी जास्त आहे, पाणी कमी असलं असतं तर आम्ही कुर्ले धरायला गेलो असतो. रात्री गेलो होतो कुर्ले धरायला, पण पाणी जास्त असल्यामुळे नाही मिळाले कुर्ले. लाईटी बिटी घेऊन गेलो होतो रात्री, मोबाईल नाही घेऊन गेलो कारण की मला सवय नाही पाण्यात मोबाईल घेऊन जायची, कारण की मुंबईत राहिल्यामुळे गा गावचा एवढा मला अंदाज येत नाही, पडलो बिडलो मोबाईल खराब होईल म्हणून मोबाईल घेऊन गेलो ना. तुम्हाला मी पाण्याचा एक पाण्याचा हे दाखव, आवाज आवाज ऐकवतो. मुलगा भावार्थ दोन दिवस इथे त्यांनी आंघोळ केली आहे, आजची काय माहिती, दोन दिवस इथे आंघोळ करून गेला तो. मला बाबा आंघोळ करायची आहे म्हणून दोन दिवस त्यांनी आंघोळ केली इथे. आज बघू, आज पण करेल तो, आज पण मला इथे आंघोळ करायची आहे. हे बघा, बघा पाणी बघा किती छान वाहतंय. आता पाणी जरा कमी आहे, परवा आम्ही म्हणजे दोन दिवस आधी भरपूर पाणी होतं, पाऊस जरा कमी आहे पावसात आता. आता पाऊस कोकणात भरपूर असतो पण आता सध्या कमी आहे. एक व्हाळ इकडे आमच्या घराच्या बाजूला आहे आणि एक कट्ट्यावरून येताना एक व्हाळ लागतो, असे दोन व्हाळ आहे आजूबाजूला, मोठे मोठे आहेत. गणपती विसर्जन त्या व्हाळावरती होतं. या व्हाळावरती कसं खोली नसल्यामुळे इथे गणपती विसर्जन होत नाही. आमचं घर, हे आमचं घर आणि हा व्हाळ मस्त ना, छान. या कधी आमच्या घरी मग तुम्हाला पावसातच व्हाळाची मजा असते. पाऊस नसला की मग हे सगळं सुकलेलं असतं, फक्त तुम्हाला दगड बघायला भेटतील, बाकी काहीच बघायला भेटणार नाही. तरी दाखवतो चला तुम्हाला आवाज पाण्याचाच असतो.
बघा पाण्याचा आवाज अनुभव, कसं पाणी वाहतंय मस्त छानपैकी ना. हम्म. मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, मी तुम्हाला असे भरपूर व्हिडिओ दाखवीन कोकणातले, पण व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. आता जास्ती पुढे जात नाही आणि पाय बी घसरला तर जेवढे मी व्हिडिओ बनवले ते व्हिडिओ सगळे जातील, इरेज होऊन जातील. छान आहे ना आमचं गाव आणि आमचं घर. या वाळातूनच आम्ही आतमध्ये जातो खेकडे धरायला, म्हणजे कुर्ली धरायला. कुर्ली मासे धरूक आम्ही इथूनच जातो. मला तर इथून जावंसं वाटत नाही आहे, पण काय करणार, आमच्याकडे कार्यक्रम आहे. मी तुम्हाला कार्यक्रमाचा पण थोडासा व्हिडिओ दाखवीन. आता भटजी बुवा नऊ साडेनऊला येतील. मग बघा गाडी गेली. आता आमची आज पूजा होईल आणि उद्या आम्ही परत मुंबईचा प्रत प्रवास करू. असं वाटत नाही मुंबईला जाऊ, पण काय करणार, मुंबईला जावंच पडणार, आणखी आपले ऑफिस कामं तिकडेच असतात. पण मित्रांनो आता ही पूजा झाल्यानंतर मुंबईला जाऊन आल्यानंतर म्हणजे मी विचार करेन की माझं घर थोडंसं म्हणजे उंच करून त्याच्यात लादी बसवायची आहे. तर कोणी चांगला कारीगर म्हणजे कोकणातला चांगला कारीगर असेल तर मला मॅसेजमध्ये कळवा की तो स्वस्तात मस्त घर असं बनवून देईल. अजून एक विशिष्ट म्हणजे मी ह्या घरी कधीच अर्ध्या तासाच्या वर राहिलो नाही, कारण की माझं पूर्ण बालपण मुंबईत गेलं. मी जेव्हा थोडासा म्हणजे मोठा झालो दहा बारा वर्षाचा, तेव्हा मला गाव कळलं की माझं गाव गुरामड आहे. कारण की घराची परिस्थिती एवढी वाईट होती की आम्ही मुंबईतून कोकणात येऊ शकत नव्हतो, एवढा पैसा पण नव्हता. त्यामुळे आम्ही मुंबईतच काम करून तसंच राहायचो. म्हणजे अर्धा तासाच्या वर राहिलोच नाही. खाली हे दोन हजार सतरा साली मी घर बनवलं, त्याच्या दहा वर्ष हे घर पडलेलं होतं, मातीचं होतं ते, दहा वर्ष फक्त पडलेलं घर होतं. आम्ही यायचो इथे, आम्ही माझे बाबा मी कधीतरी आलो की मग दिवाबत्ती लावून जायचो. नंतर दोन हजार सतरा साली मी घर बांधलं आहे, मी आणि माझ्या काकांनी मिळून घर बांधलं आहे. त्यानंतर आम्ही तेव्हा पण यायचो, दरवाजा उघडायचो, बत्ती लावून परत दरवाजा बंद करून मी आपल्या मुंबई म्हणजे इथून मी कुडाळला जायचो. पण यंदा आता जो मी आलो आहे तर इथे मी राहतो आहे आणि आजची रात्र तर मी इथेच झोपणार आहे. म्हणजे माझी पूर्ण फॅमिली आज आम्ही इथेच झोपणार. आणि बघू आज पूजा पण आम्ही, आमची खूप वर्षांनी पूजा आहे ह्या घरात. म्हणजे या घरात देवपूजा पण कधी झाली नाही, त्याच्यामुळे मीच विचार केला की देवपूजा. फक्त एकच इच्छा राहिली ना की माझी पूर्ण फॅमिली आली. माझ्या आईची इच्छा होती दोन हजार चोवीस साली की गावी जायचं आहे, गावी जायचं आहे, खूप इच्छा होती. पण बाबांचं वर्षश्राद्ध होतं काही दोन महिन्यांवरती, म्हणून माझ्या आईला बोललो की झालं बाबांचं ना की मी तुला मी गावी सोडतो, माझ्या म्हणजे माझी बहीण आणि तिला, मग तुम्ही गावी महिनाभर राहा, इकडे तिकडे तुला जिकडे जायचं तिकडे राहा. पण बाबांचं वर्षश्राद्ध काय, बाबांचं वर्षश्राद्ध होण्याच्या आधीच एक आठवडा आधीच आईच्या पोटात दुखायला लागलं. बाबांचं वर्षश्राद्ध होण्याच्या आधी आईच्या थोडंसं पोटात दुखायला लागलं हलकंसं, म्हणून मी आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. तेव्हा डॉक्टरने सांगितलं की ती समोर वरून नॉर्मल दिसते, पण ती नॉर्मल नाही, ती खूप सिरियस आहे. म्हणून तिला अकरा दिवस आम्ही I C यूमध्ये ॲडमिट केलं. बाबांचं वर्षश्राद्ध तारीख पण निघून गेली त्यामुळे. नंतर त्याच्यानंतर तिला ती व्यवस्थित झाली म्हणून घरी घेऊन आलो. डॉक्टर बोलले आता ती व्यवस्थित आहे, फक्त थोडंसं इन्फेक्शन आहे, ते गोळ्यामुळे जाईल. आम्हाला असं वाटलं की आता आई आमची ठीक झाली, पण असं काय घडलं कळलं नाही. पंधरा दिवसात आईला परत ताप यायला लागला. पंधरा दिवसात आईला ताप यायला लागला. डॉक्टरांना विचारलं, डॉक्टर बोलले इन्फेक्शनमुळे ताप आहे, होईल तो ठीक, अजून दहा बारा दिवस ताप राहील. ताप काय हे झाला नाही आणि माझी आई आम्हाला सोडून गेली. मंडळी, मला गुरामवाडीची झेड पीची म्हणजे जिल्हा परिषदची शाळा दाखवतो. ही आहे जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा गुरामवाड. गावचं शिक्षण म्हणजे एकदम चांगलं शिक्षण, कारण की हे झेड पीमध्ये जे शिकायला येतात मुलं ती खूप हुशार असतात. झेड पीमध्ये जे शिक्षक येतात ते भरपूर एक्झाम पास करून येतात, कारण की त्यांना असं असंच अपॉइंट केलं नाही जात, त्यांना एक्झाम्स देऊन, म्हणून ते चांगलं शि चांगले शिक्षक पण असतात आणि ते मुलांना व्यवस्थित हँडल पण करतात. प्रायव्हेटपेक्षा आपल्या झेड पीच्या कोकणातील शाळा चांगल्या आहेत आणि कोकणातला जो एस एस सी आणि एच एस सीचा रिझल्ट पण आहे तो पण शंभर टक्के असतो. त्यामुळे मला वाटतं की कोकणातलं शिक्षण लय भारी, मुंबईपेक्षा पण कोकणातलं शिक्षण लय भारी आहे. मला पण असं वाटतं की लहानपणी मी पण झेड पीमध्ये शिकलो असतो तर बरं झालं असतं. आणि माझा एक लहान मुलगा आहे, आम्ही मुंबईत असतो, पण जोगेश्वरी या ठिकाणी मराठी शाळा नाही आहे, जोगेश्वरी अंधेरीमध्ये. आणि पुढच्या वर्षी त्याला पहिलीमध्ये ॲडमिशन करायचं आहे. कुठे मुंबईमध्ये चांगली शाळा मराठी असेल तर कळवा. मुंबई म्हणजे जोगेश्वरी अंधेरी पश्चिमेला, पूर्वेला नको, कारण पूर्वेवरून मग ते पिकअप ड्रॉप नसतो. त्यामुळे पश्चिमेला कोणती शाळा असेल तुमच्या ओळखीची तर कमेंटमध्ये नक्की कळवा.
मंडळी, आता आपल्या कोकणाचा विकास हळूहळू होतोय, संथ गतीने होतोय पण होतोय. तर त्याच्यात अजून एक आहे की आता ह्या ज्या ओव्हरहेड वायर गेल्या आहेत लाईटीच्या, वरून जातात ना, त्याच्यामुळे पावसामुळे भरपूर प्रॉब्लेम होतो, वायर तुटतात, इलेक्ट्रिसिटी जाते. तर आता हे बघा, ह्या आता मुंबईमध्ये कसं आहे की इलेक्ट्रिसिटी वायर जेवढे आहेत ते जमिनीच्या खालून आहे. तर तोच प्रकल्प आता सध्या गावात पण राबवण्यात येणार आहे, पण त्याला आता वेळ जाईल. पण हे अशा प्रकारचे इलेक्ट्रिसिटी वायर आणून ठेवले आहे तिथे. या रस्त्यावरती तुम्हाला बहु-, बहुतेक ठिकाणी अशा वायर्स तुम्हाला दिसतील. या इलेक्ट्रिसिटी वायर आहे, म्हणजे अंडरग्राऊंड आता टाकण्याचं काम सुरू होईल. मला वाटतं पावसाळा संपला की हे खोदकाम सुरू करतील. हे काय बाजूला जागा ठेवलेलीच आहे खोदकाम करण्यासाठी, मग हे करतील. मग जो पावसाळ्यात जो विजेचा प्रॉब्लेम होतो तो काही प्रमाणात कमी पण होईल आणि मुंबईसारखी इलेक्ट्रिसिटी आपल्याला कोकणात पण बघायला मिळेल. आता मी ऐकलं आहे की को malvan आणि कुडाळमध्ये सध्या हे काम चालू होणार आहे आणि अजून माहिती नाही. तुम्हाला माहीत असेल अजून कुठे काम सुरू होतं आहे इलेक्ट्रिसिटीचं अंडरग्राऊंड, मग तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. हा बघा, हा आमचा व्हाळ ब्रिजवरून तुम्हाला दाखवतो. हा बघा, आणि हे बाजूला घर दिसत नाही झाडांमुळे, हे आमचं व्हाळ आहे. मित्रांनो, आमचं गुरामवाडीचं घर आणि घराच्या बाजूला असलेला व्हाळ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीराम.